अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी यंदा आहे श्री हनुमान जयंती, म्हणजेच श्री हनुमान यांचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. तर या दिवशी हा उपाय आपण आपलाच करायचा आहे. बघा, सर्वात आधी तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल तर हा उपाय करता येणार नाही. ज्या महिला बघा त्याचबरोबर गर्भवती आहेत, ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांनी देखील अजिबात हा उपाय जो आहे तो करू नये. हा स्वतः स्वतःवर करायचा आहे. हा उपाय घरातच करायचा आहे. हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा आपण आपलाच करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे हनुमान जयंती आणि या दिवशी आपण आपला स्वतःसाठी एक उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या घरात स्वामी मारुतीचा फोटो असेलच असे नाही, तर घरात श्रीरामांचा फोटो असेल किंवा श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता किंवा अगदी आपल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्ही करू शकता. हा सायंकाळी करायचा आहे. काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. तो बघा तुम्हाला सोलायचा नाही, जसा आहे तसाच घ्यायचा आहे आणि तो स्वतःभोवती म्हणजे डोक्यापासून खाली 7 वेळा गोल गोल उतरवायचा आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचे काटे फिरतात ना, अगदी त्याप्रमाणे स्वतः तो नारळ स्वतःवरून 7 वेळा उतरवायचा आहे. आणि हे करत असताना आपण सर्व पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, जसं की माझ्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, सर्व काही चांगल्या गोष्टी आहेत, मी कामात अतिशय प्रगती करणार आहे, माझा व्यवसाय धंदा खूप चांगला चालणार आहे, माझ्या जीवनात कोणत्याच अडचणी येणार नाहीत. सकारात्मक विचार जो आहे तो करायचा आहे. असं नाही की बघा खूप दुःख आहे, संकटात आहे, असं बोला की मी खूप सुखात आहे, माझ्या आयुष्यात काहीच संकट नाही. असं बोलताना 7 वेळा हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे व त्यानंतर तसाच तो नारळ घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करताना बघा तुम्ही कोणाशीही बोलू नका.
त्याचबरोबर मंदिरात जाताना पाठीमागे वळून पाहू नका व कोणाशी देखील कोण बोलू नका. हा नारळ मंदिरात नेऊन ठेवायचा आहे, तुम्ही स्वतःच ठेवायचा आहे बघा, इतर कोणाला ठेवायला देऊ नका. स्वतःच उतरवायचा आहे आणि स्वतःच मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाजवळ तुम्हाला हा अर्पण करायचा आहे आणि त्यांना हात जोडून प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या ह्या दूर करा. हे करून झाल्यावर मंदिरात बसूनच किमान एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे बघा. एक वेळा, त्यापेक्षा तुम्ही जर 11 वेळा केलं तर अतिशय उत्तम. 11 वेळा करता आलं तर बघा खूप चांगलं. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे, नक्की करून बघा. अर्थात बघा अगदी श्रद्धेने विश्वासाने हा उपाय करायचा आहे. कुठलीही सेवा उपाय करताना बघा विश्वास आणि श्रद्धा ही हवी, त्याचं फळ मिळतंच मिळतं. हा अतिशय प्रभावी हा उपाय आहे. त्याचबरोबर या दिवशी दिवसभरात किमान एकदा तरी मारुती स्तोत्र जे आहे त्याचं नक्कीच पठण करा. नाही पठण करणं शक्य झालं तर किमान श्रवण तरी करा. आपण नेहमीच हनुमान जयंतीला काही उपाय करत असतो, त्याचबरोबर शनिवारी हनुमानाला जातो, तेल अर्पण करतो, परंतु हनुमान जयंतीच्या दिवशी रुईच्या पानांची माळ त्यांना अर्पण करतो बघा. तर हा देखील खास उपाय आहे, आपण स्वतःसाठी करायचा आहे. याचं फळ हे नक्कीच बघा कैक पटीनं मिळतं, त्यामुळे हा उपाय नक्की करा. आयुष्यात कितीही कठिणातील कठीण समस्या असतील तर अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर साडेसातीसारखे जर दोष असतील तर ते देखील या उपायाने बघा कमी होतात. हा अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय चालत नाही, कोणतंही काम पूर्ण होत नसेल, सतत अडथळे येत असेल, व्यवसाय बंद पडला आहे म्हणजेच काय तर बघा निगेटिव्ह जे आहे यासाठी हा उपाय आवर्जून करा. बघा खूप चांगला अनुभव हा येतो. तर हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करा आणि हनुमानांची कृपा आशीर्वाद मिळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.